गुड मॉर्निंग, कसे आहात सर्वजण? मजेत असताना. तर आज आहे गणेश चतुर्थी. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सगळ्यांच्याच घरी गणपती बसणार असेल, तर आमच्या घरी नाही बसणार, कारण आमचं आज छोटंसं घर आहे आणि आम्ही कधी बसवत पण नाही. तर तुमच्या घरी नक्कीच बसत असेल. तर बघा, मी इकडं आज देवाची पूजा करते. माझी चालली देवपूजा. बघा, कंटिन्यू करा आपली देवपूजा. तर बघा, ही खंडोबाची मूर्ती आहे आपली जेजुरीची. कशी दिसते बघा, छान आहे ना? एवढं एवढं आहे का ते करायला?
केलं चालू.
बघू शकता तुम्ही, देवपूजा काही झाली आहे. आता आपण गणपतीला हार करून घेऊया. हे बघा, गणपतीला हार करायचा आहे. आपण आता गणपतीला हार करूया. खूप छान असे फुलं आहेत, लाल, पिवळे, काही पांढरे, काही पानं आहेत आणि हारळ आहे. तर आपण त्याचा आता हार बनवूया आणि ते कसा बनवतो ते तुम्हाला मी दाखवते. रात्री फुलं आणले ते मम्मीने, तर आपण त्याचा हार बनतोय गणपती बाप्पाला.
तर मी हार करते आणि तुम्हाला एकदा परत भेटते. तर बघा, छोटासा गणपतीला असा हार केलेला आहे मी. हे बघा, आता ते आपण आता गणपतीला घालूया. बघा, गणपती बाप्पाचा हार झाला. गणपती बाप्पाला आपण हार केला. बघा कसं वाटतंय आज. आणि मी भाजलं बघा इथं. हे बघा, असं जळालं, असं भाजलं. कसं दिसतंय आज? आग जरा पेटले हाताला बघा, असं भाजलं जरा, आग होते. चला, इथंच व्हिडिओ थांबते. बाय.